हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळ्याजणी? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी मनापासून तुमचे आभारी. कालचा व्हिडिओ असू दे, परवाचा पण, सगळेच व्हिडिओ तुम्हाला आवडले आणि बऱ्याच जणींना भेटण्याची, बोलण्याची खूप उत्सुकता आहे की ताई कधी भेट होईल, कधी बोलणं होईल. तर हे बघा, योगायोगाच्या गोष्टी असतात. नक्कीच स्वामी महाराजांच्या प्रार्थना की तो दिवस लवकर यावा असो. आणि हो, शुभेच्छा दिलेल्या आहेत ॲनिव्हर्सरीच्या, त्याच्यासाठी सुद्धा खूप खूप हृदयातून मनापासून आभारी आहे. बरं, आता मी जे तुम्हाला दाखवत आहे पुढे हे काय आहे, तर आपलीच एक ताई आहे, तिने मला हे पाठवलेलं आहे. 5 पोती आहेत या व्रताच्या. आता सगळी माहिती मी घेऊन मग तुम्हाला शेअर करेन. आणि पोतीबरोबरच तिनं मला ही सेंटचं म्हणजे किट आहे, ज्याच्यामध्ये 4 फ्लेवरचे सेंट आहेत. बेलाविटा म्हणतात, तर आता हे सध्या बहुतेक ट्रेंडमध्ये भरपूर आहे, कारण मी हे नाव यशच्या तोंडातून सुद्धा म्हणजे ऐकलेलं होतं, तर ते पण एक पाठवलेलं आहे. आता मला कमेंट येतील की त्या व्रताबद्दल माहिती दे, माहिती दे, तर त्याच्यासाठी मी थोडंसं तिच्यासंग बोलून घेते, कारण माझं आणि तिचं फोनवरती बोलणंच झालेलं नाही. जे काय असेल ते पहिला ईमेलवर, नंतर व्हॉट्सअपवर. अजून ते पूर्ण बोलणं झालेलं नाही, कारण का पुन्हा हे आपले व्रत वैकल्य हे सगळे होते, बिजीचे दिवस होते. पण हे येऊन मला जवळजवळ 8 ते 10 दिवस झाले, मी तुम्हाला आत्ता शेअर करत आहे, कारण कार्यक्रमाच्या ह्या सगळ्याच्या पूर्वतयारीमध्ये ना हे राहून गेलेलं होतं. त्या व्रताबद्दल जर कोणाला माहिती असेल तर त्यांनी जरूर इथं कमेंट करून सांगावं. काय तिनं ते व्रत केलं तर त्याचे तिला खूप चांगले अनुभव आले. त्यामुळे तिचं असं म्हणणं होतं की ताई मला हे व्रत, या व्रताची पोती किंवा माहिती तुझ्यापर्यंत पोचवायची आहे. म्हणलं गणपती बाप्पाचं आहे, चांगली गोष्ट आहे, तर तिचेसुद्धा मनापासून आभारी आहे. तुम्हाला मिक्स रिमिक्स व्हिडिओ पाठवत आहे. शुक्रवारी उद्यापन झालं, शनिवारचा जो दिवस होता तो दिवस थोडासा डायरेक्टली मी मंगळवार माझ्या म्हणजे व्हिडिओला सुरुवात केलेली होती. हे त्याच्या आधीचे व्हिडिओ आहेत. मंगळवारी सुरुवात म्हणजे 3 दिवस असाच गॅप पडला. 3 दिवस कोणतंही शूट नाही, काय नाही, जे होते ते तुम्हाला मी व्हिडिओ पाठवलेले होते. नाश्त्यासाठी मी म्हणलेलं होतं की चला सँडविच बनवूया, कारण सागर वगैरे होता. आम्ही तर काय रेग्युलर तसं तुम्ही बघताय, कोणाच्या पण मनात आलं तर कर म्हणलं की मी सँडविच करून देते. म्हटलं आता सागर आहे तर थोडंसं सँडविच करूया, तो पण टेस्ट घेईल. तर हे माझ्या हातातलं जे सँडविच मेकर आहे 250 रुपयाला डीमार्टमधून, तुम्हाला सांगेन बिंदास्त घेऊन या, बाहेरचं सँडविच आणून खायची गरज पण पडणार नाही आहे. ज्या काय भाज्या असतील, मग कच्च्या भाज्या वापरा किंवा थोड्याशा फ्राय करून भाज्या वापरा. मी टोमॅटो सॉस वापरलेला आहे, थोडीशी मेयोनी घातलेली आहे आणि शेजवान चटणी जी आहे ती घातलेली आहे. हे आहे ते बटाट्याचे काप आहेत, शिजलेला बटाटा जो आहे तो चिरून घेतलेला आहे. थोडंसं मी चीजचे तुकडे केले ते ह्यावेळेला खिसून न घालता असे पातळ तुकडे केलेले आहेत, थोडंसं बटर टाकलेलं आहे. 3 पावाचं करायचं, 2चं एकदम असं चपटं होतं. याच्यामध्ये जर 3चं केलं तर व्यवस्थित अगदी हेल्दी सँडविच म्हणायला हरकत नाही. आणि तुम्ही जर सँडविचमध्ये ना चिली फ्लेक्स आणि पिझ्झा हब्स जे येतं ना वरून टाकतात, ते जर टाकलं तर तुम्हाला जी काही टेस्ट येईल, जी पिझ्झाची टेस्ट असते ना सेम तशी. आणि हे आपलं घरातल्या घरात सॉसबरोबर जरी खाल्लं किंवा कोरडं खाल्लं तरी पण चालतं. तो चला आता सकाळचे 9:30 वाजलेत. पसारा जो आहे तो सगळा मी येऊन नंतर आवरणार आहे. मी चालले माझ्या भाऊरायासोबत, एक काम होतं. तुमच्या दादालाच घेऊन चाललेला होता दाजीला तो, पण प्रॉब्लेम असा झाला की ते चाललेले आहेत अर्जंट कामावरती, म्हणून मग मी चाललेले आहे त्याच्यासोबत. ओ तुम्हाला काय देऊ? हे बघ तिथे खीर बीर सगळं ठेवलेलं आहे. सागरच्या आयुष्यात सागर कधीही काही जर प्रगतिकारक करत असेल तर तो पहिला दाजीला आणि त्याच्या बहिणीला घेतल्यानंतरच पुढं पाऊल टाकतो. त्यामुळे त्यानं आता पण एक चांगली अचिव्हमेंट केलेली आहे. मी नक्की तुम्हाला शेअर करेन ज्यावेळेला त्याच्याकडून मला सिग्नल मिळेल ना की हा तू सांगू शकते, तेव्हाच मी तुम्हाला शेअर करेन. पण एक अभिमान आहे, आनंद आहे, एक म्हणजे हे होतं की बाबा हां भावंडांनी प्रगती केली म्हणजे आपली प्रगती आहे, आपल्या माहेरची प्रगती आहे. तशीच आहे त्याची. पहिला ते दाजीचं आणि तेच त्यांचं तेच दोघांचं चालतं, पण आता ते नसल्यामुळे मी सोबतीला आलेले होते. ते झालं सगळं काम, वेळ पण भरपूर सारा गेला. आणि त्याच्यानंतर मग म्हणलं थोडासा नाश्ता करावा. हॉटेलवाले म्हणले आमच्याकडे भात खूप छान मिळतो. आता याचं नाव वगैरे काय मी सांगणार पण नाही आणि माझ्या डोक्यात पण तेवढं नाही आहे, वेगळंच नाव आहे ते, कन्नडी नाव. दिलं सगळं, म्हटलं चांगलं असेल ठीक आहे, घ्या घ्या घ्या, खूप चांगलं आहे, खूप स्पेशल रेसिपी आहे ना, असं तसं म्हणले. मग घेतलं. काही नाही आहे, आपली जर डाळ खिचडी असते ना तशी टेस्ट, ते सरता सरेना. आणि एक प्लेट 100 रुपयाला. म्हणजे आम्ही चौघंजण होतो, नुसतं 400 रुपये त्या भाताला. म्हणजे म्हणतात ना अर्ध्या किलोमध्ये सगळ्यांना दिलं आणि तेवढं पैसे, ते पैसे काही उपयोग नाही. मला तर अजिबात टेस्ट आवडली नाही, कोणालाच आवडलेलं नाही आहे. आम्ही पहिल्यांदा म्हणतो ते एक प्लेट घ्यायची, कोणाला माहीत असेल त्या भाताचं नाव तर जरूर सांगा तुम्ही. त्याच्यानंतर मग आलो घरी. हे टायमिंग जे होतं ते दुपारचं होतं. आमच्या 5 जणांसाठी दादाने आंब्याच्या पेट्या 2 आणलेल्या होत्या. असंच कोणाला वेळ आहे चोकून खायला किंवा कापून खायला, कोणाला वेळ नाही. पोरं पण किटो तिच्या तिच्या ह्याच्यामध्ये असते. हा आर्यन तेवढा असतो, त्याला वेळ मिळेल तसं तो कट करून खातो. बाकीच्यांना वेळ मिळत नाही, म्हणून मी आपलं काय केलं, सगळं जे आहे ते काढलं आणि आम्ही चौघं आणि सागर आमच्यासाठी ना छान असा मँगो शेक बनवला. मँगो शेक जे आहे त्याच्यामध्ये दूध टाकलं जातं आणि तुम्हाला जर मँगो लस्सी वगैरे जर प्यायची असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये दही टाकू शकता. मँगो लस्सी झालेली आहे, म्हणजे ज्याला जसं आवडेल तसं, पण लस्सीपेक्षा शेक भारी आहे. आणि जे चॉकलेटचं हरसी आहे ते जर टाकलं तर आणि त्यात टेस्टला चार चांद लागतात. मग हे संध्याकाळी सागरने येताना दाबेली घेऊन आलेला. आमच्या इथे एरियामध्ये दाबेली एक नंबर मिळते, म्हणजे अप्रतिम दाबेली. मी पहिल्यांदा खाल्ली, मला माहीत नव्हतं की ह्या आमच्या एरियामध्ये दाबेली पण मिळते. पण ही जी दाबेली आहे ना एक नंबर चवीला. मी जसं तुम्हाला म्हणले की मी माझं मत पण मांडत असते, तसं चांगलं आहे तर चांगलंच आहे म्हणेन मी. सगळ्यांनाच आवडली आणि इथून पुढं तर कधी वाटलं घरात नाही बनवायचं झालं तर कधीतरी आपण आणून खाऊ शकतो.
आता हा दिवस आहे मंगळवारचा. इथून जो ब्लॉग आहे तो मंगळवारचा आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की तुमच्या ताईनं शुक्रवारनंतर शनिवार, रविवार, सोमवार 3 दिवस लगातार तिचं पूर्ण कामाला सुट्टी टाकली म्हणायला हरकत नाही. कारण शनिवारी सगळं आवरणार होते, सागरबरोबर बाहेर गेले, त्यामुळं तो दिवस तसाच राहिलेला होता. मग दुसऱ्या दिवशी आवरायला घेतलं.
पप्पा.
इकडं कुणी गेला का बरं?
अरे उलट छान वाटतंय तेच.
त्या खालच्या पण दोन आहेत ना खिडकीत आपल्या, त्या पण काढून आणायचं. आणि त्याला फुलंही नाही ती, याला उन्हात फुलं येतात.
हो, तिथं ते राहिले बघ जागा पलीकडे चुलीची तिथं.
तिथं, हा तिथं लावलेले होत्या, त्याने काढून आण. बापरे, फुलंही काढलेली नाहीत. फुलं मला काढू देत नाही, मग फुलं बघा कशी झाली. वाव, ती गुलाब भैया तिकडे आले आले. कुठे गेली कात्री? मला काही कळीनाच.
पप्पांना माहित आहे का? पप्पाला पण ठेवतात.
लपून का?
काय माहित.
बरं, आता तुमच्या राहिलेल्या काही कमेंट, ज्या कमेंट सतत आधीमधी आधीमधी हायलाईट होतच असतात, आधीमधी थोडं थोडं काही दिसलं की कमेंट येतच असतात. ती कमेंट अशी होती की बघा, मध्यंतरी मुंबईची फॅमिली आली त्यावेळेला सागरच्या फॅमिलीला ट्रोल करण्यात आलं. त्या कमेंट हायलाईट पण झाल्या, सगळं झालं. उत्तर द्यायचं मी खूप टाळते, पण अजूनसुद्धा तो मुद्दा कधी कधी येतो, तर पहिला क्लिअर करते. आता का, कशासाठी, काय ह्या गोष्टी मला काही क्लिअर करायच्या नाहीत, पण पहिला एक सांगते की मुंबईची फॅमिली स्वतंत्र आहे, ते स्वतःचे मालक आहेत. सागरची फॅमिली स्वतंत्र आहे, ते स्वतःचे मालक आहेत. आणि मी आमच्या स्वतःचे म्हणजे मनाचे मालक आहोत. म्हणजे कसं सांगते, समजा यूट्यूबमधून माझ्या आयुष्यात बाबा देवाच्या कृपेने काही नाती निर्माण झाली, तर जरुरी नाही आहे की आता सागर आहे, संदीप आहे, माझी आई आहेत, मामा आहेत, त्यांनी पण तेच नातं तेवढंच माझ्यासारखं जपावं का?
कारण काहीच जरुरी नाही आहे. दुसरी गोष्ट, मुंबईची फॅमिलीचं ना आमचं नातं आहे खूप चांगलं आहे आणि ते शेवटपर्यंत राहणार, त्याला प्रश्नच नाही आहे. पण त्यांनीसुद्धा माझ्या इकडं भाऊ आहे, माझी भाऊजं आहे, माझी आई आहे, मामा आहे वगैरे म्हणून त्यांनी जपावं, त्यांना तरी जबरदस्ती का? कारण नातं जे आहे ते त्यांच्यात आणि माझ्यात आहे. म्हणजे मुंबईची फॅमिली आणि आपली फॅमिली ह्या दोन फॅमिलीमध्ये नातं आहे. तर तिसऱ्या फॅमिलीनं, म्हणजे ते मुंबईची फॅमिली असू दे किंवा सागरची असू दे, त्यांनी त्या नात्याचा पाहुणचार करावा, ये जा काय करावं. हे बघा, नॉर्मली आपण ज्या वेळेला म्हणजे समाजामध्ये राहतो तर एकमेकाचं आपलं कर्तव्य बनतं की बाबा हां हे करायचं आहे किंवा ते करायचं आहे, की आपण कसं राहावं, वागावं, बसावं, उठावं हे असतं. पण कोणावरती कधीच जबरदस्ती नसावी. जे तुम्हाला दिसणार त्यावेळेला तुम्ही बिनधास्त बोला, पण जर कधी काही दिसत नसेल तर त्याच्यावरती बोट पण ठेवू नका, असं मला तुम्हाला सांगायचं आहे. बाकी बघा, तुम्हाला कमेंट करण्याचा हक्क आहे, तुम्ही बिनधास्त करा. पण काय होते सांगते ना, की मध्यंतरी ज्या ताईनं मुंबईच्या फॅमिलीला ट्रोल केलं, तू त्यांच्यापासून लांब राहा, ते असेच आहेत तसेच आहेत, तीच ताई आज सागरच्या फॅमिलीला ट्रोल करते आणि पुन्हा मुंबईच्या फॅमिलीबद्दल माफी मागते. यानं काय होतं सांगते मी, की दोन्ही फॅमिली विनाकारण डिस्टर्ब होतात. बघा, मला काही फरक पडत नाही, मुंबईच्या आईला काही फरक पडत नाही, सागरच्या फॅमिलीला काही फरक पडत नाही. मी माझ्या परीनं मी दोन्ही पण फॅमिली सांभाळून आहे, म्हणजे इकडं सागरची पण आहे, तिकडं मुंबईची पण आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मला फरक पडत नसेल, आईला पडत नसेल, सागरला पडत नसेल, तर त्या कमेंटमुळं काय होतं ना की वातावरण तेवढा वेळ गढूळ होतं, ते पूर्ण वातावरण डिस्टर्ब होतं. कारण साहजिक आहे, कोणाबद्दल जरी तुम्ही निगेटिव्ह बोलला तर त्याच्या मनाला वाईट वाटणार आहे. आणि मला असं वाटतं की तुम्ही माझ्यावर कमेंट करा चालते, पण माझ्या व्हिडिओमध्ये मुंबईच्या फॅमिलीलासुद्धा हेट देऊ नका आणि सागरच्या फॅमिलीलासुद्धा हेट देऊ नका. कारण कसं असतं ना, असतं एवढंसं त्यानं त्या हेट देण्यानं होतं भरपूर. बरं, मग मी तुमच्या त्या सगळ्या जर कमेंट डिलीट मारायच्या झाल्या तर तुम्ही मतं मांडणारी भरपूर सारे जण असतात, कारण बऱ्याच जणांचे बरेचसे म्हणजे प्रश्न असतात डोक्यामध्ये. तर लक्षात ठेवा की मी तुम्हाला आपल्या फॅमिलीबद्दल जेवढं काय आहे तेवढं सगळं, आमच्या चौघांबद्दल तुम्ही कधीही काही विचारा, मी तुमच्यापासून काय लपवलं आहे, अगदी छोट्यातले छोटे अनुभव असू दे, मोठ्यातले मोठे अनुभव असू दे, आयुष्यात म्हणजे मी म्हणते की एखादं पुस्तक लिहिल्यागत मी पूर्णपणे आयुष्यातले चढ उतार सगळ्या गोष्टी मी तुमच्यापुढे ठेवलेल्या आहेत. हां, ठराविक गोष्टी नाही शेअर केल्या, काही लोकांबद्दल मी नाही शेअर केलं, कारण का तो हक्क मला नाही आहे की बाबा त्यांचं काय गुराळ गात बसायचं वगैरे, तो त्यांचा आणि आपला वैयक्तिक प्रश्न आहे. आणि तो यूट्यूबवरती आणणं ते का कशासाठी, कारण जसं म्हणतात ना की नाण्याला दोन बाजू असतात, तसं मी फक्त माझीच बाजू तुम्हाला सांगणार, त्यांची पण बाजू असते, त्यांचं पण काहीतरी असतं. त्यामुळे ते धड कुठलीच बाजू नको, काय खरं काय खोटं, बरं यानं काय करणार आहे, काय होणार आहे. तसंच आता सुद्धा काय असतील फॅमिलीमधलं तर त्या सगळ्या गोष्टी मी नाही सांगू शकत, मग ते मुंबईच्या फॅमिलीचे असू दे किंवा सागरच्या फॅमिलीचं असू दे. पण बाकी बघा कोणाचं कोणाला हे नाही. मी मुंबईची फॅमिली आली की त्यांच्यासोबत मस्तपैकी आपली असते आणि ती गेली की आहे ती आपल्या भावाची फॅमिली त्यांच्यासोबत मस्त असते. मग मला असं वाटतं की ह्या गोष्टीवर पुन्हा कमेंट नको. हां, तुम्ही कमेंट करा, दिसलं नाही मला विचारा, मी सांगेन तुम्हाला. पण ते हेच करत नाही, तेच करत नाही, ती अशीच ती तशीच, ह्या गोष्टीवर खरंच मनापासून सांगते कमेंट नको. चुकलं असेल काय, तुमचं मन दुखावलं असेल तरी पण मनापासून माफी मागते. गावाला हां
गावाला तिकडे पोरं होती.
बर, तुम्हाला आठवण आली नाही?
चिकन खाल्लं म्हणा.
आलती की.
कुणाची आठवण आली ती? भैयाची?
भैयाची, तुमची, मामाच्या.
आलती आमची आठवण?
दीदीची, पप्पाची
हां, आणि विरूची रे?
पॅन्थरची पण.
हां हां, तुम्ही उन्हात फिरलाय वाटतं नुसतं. हां, तर सागर सोडला तर सगळी फॅमिली गेलेली होती आजोळी त्यांच्या माहेरी. 10 दिवसाची छान सुट्टी घेऊन आलेले आहेत. तेवढाच अवतार बिघडवून आलेले आहेत पोरं. आल्या आल्या पहिला सांगायला आली की आम्ही आलेलो आहोत असो. कारण का सांगितलं, मला ह्या 2-3 दिवसामध्ये कार्यक्रमामध्ये मला कमेंट आल्या की शिवानी म्हणजे पोरं वगैरे दिसत नाही आहेत काय नाही. आणि खरं सांगते, एका ताईची मी कमेंट वाचली आणि तिनंच नंतर मी रिप्लाय दिल्यानंतर डिलीट केली. तिची कमेंट अशी होती की एरवी तर तुझ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये भावाची फॅमिली असते आणि आता तुझा भाऊ पण दिसत नाही आणि फॅमिली पण दिसत नाही. तिने व्हिडिओ बहुतेक कडपर्यंत बघितला नसावा, त्यामुळे तिचं कमेंट होती. आणि मी शेअर केलेलं आहे, गावी गेलेले आहेत वगैरे असं. आता ज्याचं ते जसं तसं करतात कमेंट. उत्तर दिल्यानंतर तिने स्वतः ती डिलीट केली.
पाऊस पडला बा. फादर का व्हायचं? शेळा करू हो, ती गादी केवढं वरत्या पाणी.
पाऊस जास्त नाही पडला.
हे पडा नाही, ग्राउंड भिजलंय बघ ते सगळं.
समोरच्या घराचं भिताड पण भिजलेलं नाही.
काय मी नाव भरतं का येते पाऊस या?
चल.
टाटा म्हणतो.
आपला पॅन्टू एक आहे ना, काम वाढवून ठेवतो. पाऊस येत होता म्हणून काय केलं, रेलिंग जे आहे ना त्या रेलिंगला बांधलेलं होतं आणि मी आणि आर्यन वरती गेलो, कारण वरती बघायचं होतं आम्हाला कुठं काय, कारण हे वाकडा तिकडा पाऊस असतो ना. तोपर्यंत यानं मातीतली म्हणजे झाडातली माती काढून थोडीशी खाऊन सगळ्या दार भरून माती केलेली होती. वरनं आलो तसं ते पहिला पाईप घेतली, सगळं ते धुवून काढलं. त्याच्यानंतर वाजली थंडी, मग ठेवला गरमागरम असा चहा, कारण ह्या टायमिंगला तुमचे दादा पण येतात आणि माझा चहा शिजून वतायला आणि तुमचे दादा यायला पूर्ण भिजलेत. तर दादाला बघू शकता, शिरोलीला काम सुरू आहे. शिरोली टू गोकुळ शिरगाव अंतर भरपूर आहे.
त्यामुळे तिथून इथं येईपर्यंत पूर्ण भिजलेलं. तर शिरोलीला तर कंटिन्युअली पाऊस सुरू होता सकाळपासून. इकडं जे पाऊस होता तो नंतर आलेला होता दुपारपासून, पण तिकडे भरपूर होता, त्यामुळे भिजले. असं आता लवकरच पावसाळा सुरू झाला आहे का काय माहीत, सगळं पावसाचं जे काय असेल रेनकोट वगैरे काढावं लागेल. बरं, ह्या व्हिडिओचा मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.